करायचंच आहे ताई.
हां.
आजच दादांनी मला उपाय सांगितला. आताच मी स्वामींच्या इथे आरती घेऊन आली. माझा मुलगा ना खूप आजारी आहे 8-10 दिवसापासून, पण स्वामींच्या कृपेने आता सगळं काय व्यवस्थित आहे आणि खूप फरक पडला आहे.
अरे बापरे! हं. ओह! अरे वाह! कुठून बोलताय ताई तुम्ही?
हां, मी ना घाटकोपर मुंबईहून बोलते ताई.
अच्छा, अच्छा. मग कोणी काय सेवा केली होती ताई?
काय नाही, फक्त त्यांनी मला सांगितलेलं की तुम्ही गुरुवारपासून उपवास पकडा, स्वामींची सेवा करा. आणि आज मी पहिल्यांदाच आरतीला गेले आणि त्यांनी सांगितलं पण मला हनुमानाच्या मंदिरात जाऊन चारमुखी दिवा लावा आणि तिथे हनुमान चालीसाचं पठण करा.
ओह! अच्छा. हां, हां. ओह! अच्छा. हां.
हो, हां, आणि खूप छान मला अनुभव आला.
आणि किती दिवसात आला ताई?
हां, खूप खूप धन्यवाद.
किती दिवसात आला ताई?
ताई, मी आजच दादांशी बोलले आणि ग्रुपला ना मी 2 दिवस झाले जॉईन झाले.
हां. आणि
ग्रुपवरचे मी सगळे त्यांचे उपाय बघतच होते.
आणि काय झालं होतं मुलाला?
ॲक्च्युली ना अचानकच एकाएकी त्याला घाबरलेला तो आमच्या बाजूला एक, तो 8च वर्षाचा आहे ताई.
केवढा आहे तो? आई गं! हां, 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 हां.
आणि घाबरलेला, एक इन्सिडेंट झालं बाजूला. एक असा मुलगा आहे, त्याच्याकडे म्हणजे बोलतात ना अटॅक येऊन हे झाला, तर त्या दिवसापासून हा घाबरला, तर त्याला तापच आला.
अरे, अरे, अरे!
हां, त्या दिवसापासून तो खूप घाबरतो.
ओह! हां, हां. अरे बापरे! हां, हां.
हां,
पण आता ठीक आहे ना?
हो हो, आता तर खूप फरक पडलाय.
हां, पुन्हा एकदा सांगा ना तुम्हाला काय सेवा दिली होती अजित दादांनी?
स्वामींनी त्यांनी ना मला सेवा सांगितलेली की तुम्ही हनुमान मंदिरात जा आणि चारमुखी दिवा लावा आणि तिथे आणि हनुमान चालीसाचं पठण करा.
हं. बरं, 4 वातींचा. हं.
आणि उद्या म्हणजे आता मी उद्या जाणार आहे शंकराच्या पिंडीवर, एक लोटा जल, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आणि तो जल शंकराच्या पिंडीवर अर्पण करून या.
हं. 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 हां.
तुम्हाला म्हणे की तुम्हाला कधीच म्हणजे ह्या गोष्टीचं हे होणार नाही, तू घाबरणार नाही, खूप चांगलं होईल.
हो. अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि मला आजच इतकी प्रचिती आली.
हं.
मी आताच आमच्याकडे मठ आहे पंतनगरला, तिथेच गेले होते.
हं. हां, हां.
खूप प्रचिती आली मला, म्हणजे असं बहरून आलं मला, आवरेना ते.
अरे वाह! आई गं! मी शेअर करते हां ताई.
खूप खूप धन्यवाद, धन्यवाद तुमचे खूप धन्यवाद.
हां, श्री स्वामी.
तुम्ही मला पटकन जॉईन केलं ग्रुपवर, त्याच्यामुळे मलाही.
नाही, आपले ह्या नंबरवर ना ताई मेसेज केला ना की ग्रुपची लिंक येऊन जाते आणि लगेच जॉईंट होऊन जातं.
ओके ओके, हां
पण तरी पण ना कसं सगळेजण माझ्याकडे सेवा मागतात.
हां,
मी काय एवढी ज्ञानी नाही. मी काही सेवा देऊ शकत नाही.
हो हो हो, हां हां. पण तुम्ही जे सेवा करता त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हां, हां, हां. श्री स्वामी समर्थ ताई. हां.
श्री स्वामी समर्थ. हां.